नमस्कार. माझ्या कवितेचं नाव आहे तू हात काप मी गळा कापतो. कविता उमेश ओवाळ यांनी लिहिलेली आहे, तर ती मी वाचतो. की फोनवर बोलताना एक जण बसमध्ये चिडला होता. फोनवर बोलताना एक जण बसमध्ये चिडला होता. तो माणूस थेट त्याच्या बायकोशी भांडला होता. तो माणूस थेट त्याच्या बायकोशी भांडला होता. त्याला आला होता बहुतेक तिचा भयंकर राग. त्याला आला होता बहुतेक तिचा भयंकर राग. म्हणाला, तुला आहे का नाही जरा डोक्याचा भाग. म्हणाला, तुला आहे का नाही जरा डोक्याचा भाग. माझ्या डोक्याला झालाय नुसता ताप. माझ्या डोक्याला झालाय नुसता ताप. मी येईपर्यंत तेवढे दोन्ही हात काप. मी येईपर्यंत तेवढे दोन्ही हात काप. ऐकून खरंच प्रवाशांची जाम टरकली. ऐकून खरंच प्रवाशांची जाम टरकली. पायाखालची जमीन अक्षरश सरकली. पायाखालची जमीन अक्षरश सरकली. तो म्हणाला, तू हात काप मी कापतो गळा. तो म्हणाला, तू हात काप मी कापतो गळा. ऐकणारे भीतीने कापू लागले चळा चळा. ऐकणारे भीतीने कापू लागले चळा चळा. प्रवाशांनी हकीकत सारी चालकाला कळविली. प्रवाशांनी हकीकत सारी चालकाला कळविली. चालकाने लगेच गाडी पोलीस स्टेशनला वळवली. चालकाने लगेच गाडी पोलीस स्टेशनला वळवली. पोलिसांनी हाणत मारत सुरू केलं त्याला झापायला. पोलिसांनी हाणत मारत सुरू केलं त्याला झापायला. काय रे मूर्खा, कोणाचा गळा चालला होतास तू कापायला. काय रे मूर्खा, कोणाचा गळा चालला होतास तू कापायला. ठोकून चांगलंच ठोकून चांगलंच जेलमध्ये टाकू लागला जेलर. ठोकून चांगलंच त्याला जेलमध्ये टाकू लागला जेलर. तेवढ्यात तो ओरडला, तेवढ्यात तो ओरडला, अहो मी आहे लेडीज टेलर. तेवढ्यात तो ओरडला, अहो मी आहे लेडीज टेलर. बायकोला सांगत होतो फाडून ठेव कापड. बायकोला सांगत होतो फाडून ठेव कापड. पण काही न ऐकता तुम्ही दिली मला झापड. पण काही न ऐकता तुम्ही दिली मला झापड. ऐकून पोलिसांची अक्षरशः भंबेरी उडाली. ऐकून पोलिसांची अक्षरशः भंबेरी उडाली. जमलेली गर्दी सारी हास्य कलोराने उडाली. जमलेली गर्दी सारी हास्य कलोराने बुडाली. धन्यवाद.